आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा पण आपल्या दैनंदिन जीवनाला थेट लागू होणारा विषय सांगणार आहे. आपल्या आयुष्यात कितीही पैसा आला, नशीब उघडलं, भाग्य जोरात असलं तरी काही वस्तू चुकीने दुसऱ्यांना दिल्या, शेअर केल्या तर त्या वस्तूंच्या ऊर्जेमुळे आपलं भाग्य, आपली लक्ष्मी, आपल्या घराची शांतता हे सगळं हळूहळू निसटत जातं. म्हणूनच आज मी तुम्हाला अशा 10 अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या कधीही आणि कोणालाही देऊ नयेत. जवळचे असोत, नातेवाईक असोत किंवा मित्र, या वस्तू देण्यातून उलट परिणाम होतात. चला तर सुरू करूया आजची महत्त्वपूर्ण माहिती. 1. घड्याळ, तुमच्या नशिबाचा आरसा. आपल्या हातातलं घड्याळ हे फक्त वेळ दाखवणं नाही, त्यात तुमचं भाग्य, तुमची प्रगती, तुमचा काल गुंफलेला असतो. म्हणून कोणाला आपलं वापरातलं घड्याळ देऊ नका. घड्याळाची ऊर्जा थेट तुमच्या नशिबाशी जोडलेली असते. ते दुसऱ्याला देणं म्हणजे आपलं भाग्य दुसऱ्याच्या हातात देणं. व्यवसाय, पैसा, मानसिक शांतता सगळ्यावर त्याचा परिणाम दिसू शकतो. देणारच असेल तर नवी भेट द्या, पण स्वतःचं वापरातलं घड्याळ कधीही देऊ नका. 3. उधारी, लक्ष्मीचा अपमान. उधारी ही फक्त पैशांची देवाणघेवाण नसते, त्यात ऊर्जेचा प्रवाह असतो. जास्त उधारी देणं किंवा घेणं यामुळे घरात ताणतणाव वाढतात, कमाईचं फळ टिकत नाही, पैशाचा ओघ कमी होतो, लक्ष्मी रुसते. उधारीचे व्यवहार मोजके ठेवा, नियमात ठेवा. नियमित उधारी म्हणजे दारिद्र्याचे दार. 3. वापरलेले कपडे व अंथरून देऊ नका. कपड्यांमध्ये शरीराची ऊर्जा साठलेली असते. ही ऊर्जा दुसऱ्याला देणं म्हणजे आपल्या आयुष्याची ऊर्जा कमी करणं. म्हणून वापरलेले रोजचे कपडे, अंथरून, उशी, बेडशीट कधीही देऊ नका आणि कोणाचं वापरलेलं घेऊ नका. पाहुण्यांसाठी वेगळं अंथरून ठेवा. 4. संध्याकाळी दूध, दही, ताक, तेल, मीठ देऊ नका. आपल्याकडे परंपरेत हे कडक सांगितलं आहे. संध्याकाळी या वस्तू देणं म्हणजे घरातील लक्ष्मी बाहेर पाठवणं. यामुळे पैशाच्या समस्या, वादविवाद, आरोग्याचे त्रास, नकारात्मकता वाढते. दूध म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप, तेव्हा संध्याकाळी हे पदार्थ टाळा. 5. पेन, शिक्षण व प्रगती. पेन म्हणजे विद्या, प्रगती आणि भाग्याचं प्रतीक. आपलं वापरातलं पेन दुसऱ्याला देऊ नये, कारण सही, कागदपत्र, प्रगतीशी संबंधित गोष्टीत याची ऊर्जा काम करते. स्वतःची पेन स्वतःजवळ ठेवा, गरज असेल तर नवं पेन द्या. 6. रुमाल, नकारात्मक ऊर्जा साठवणारा. रुमालात घाम, चेहऱ्याची ऊर्जा, दिवसाचं ताणतणाव साठलेलं असतं. हे दुसऱ्याला देणं योग्य नाही. यामुळे नातेसंबंधात तणाव, मानसिक अस्थिरता वाढू शकते. 7. चुकीने किंवा लबाडीने कमवलेला पैसा कधीही टिकत नाही. फसवणूक, कपट करून कमवलेला पैसा घरात शांतता आणत नाही. अशा पैशातून ताण, वाद, नुकसान, अशांतता वाढते. शुद्ध मार्गाने कमवलेला पैसा हाच सुख देतो, टिकतो. 8. महिलांनी मंगळसूत्र, जोडवे, बांगड्या, सिंदूर देऊ नका. ही सर्व वस्तू सौभाग्याची चिन्ह आहेत. या वस्तू दुसऱ्याला दिल्या तर दाम्पत्यात दुरावा, वाद, प्रेम कमी होणं, घराची शांतता बिघडणं यासारख्या समस्या उद्भवू शकतात. या वस्तू कधीही कोणालाही देऊ नयेत. 9. झाडू, लक्ष्मीचं प्रतीक. झाडू म्हणजे घराची समृद्धी. ते देणं म्हणजे धन दूर जाणं. दान करायचंच असेल तर नवं झाडू दान करा, वापरातलं झाडू कधीच देऊ नका. 10. सुई, सुरी, चाकू, कैची, नात्यांमध्ये कट. धारदार वस्तूंमध्ये कापण्याची ऊर्जा असते. त्या दिल्या तर नाती तुटतात, वाद वाढतात, शांतता नष्ट होते. म्हणून या वस्तू देणं टाळा. जर द्यावंच लागलं तर बदल्यात 1 रुपया घ्या, ऊर्जा संतुलित राहते. शेवटी तुमचं भाग्य तुमचंच. आपण मदतीपोटी चांगुलपणातून वस्तू देतो, पण काही वस्तू देणं म्हणजे आपलं नशीब दुसऱ्याला देणं असतं. या गोष्टी जाणीवपूर्वक सांभाळल्या तर नशीब चालतं, लक्ष्मी स्थिर राहते, घर शांत आणि समृद्ध राहतं. लक्ष्मी टिकवण्यासाठी या 5 गोष्टी नक्की करा. घरात दररोज दिवा लावा, घर स्वच्छ ठेवा, उंबरठा स्वच्छ ठेवा, संध्याकाळी घराचे दरवाजे उघडे ठेवा, दररोज 2 मिनिटे स्वामी समर्थांचे ध्यान करा. यामुळे अडथळे दूर होतात, नशीब उघडतं, पैशाचा प्रवाह स्थिर राहतो. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यात मोठे बदल घडवतात. घरात शांतता येते, लक्ष्मीची कृपा वाढते. ही माहिती आवडली असेल तर नक्की सांगा. तुमच्या शंकाही मोकळेपणाने विचारा. मी पुन्हा भेटेन अशाच नवीन आणि महत्त्वाच्या माहितींसह. Shri swami samarth.